raj thackeray पण आता बीजेपीत येण्याचाच विचार करत आहे. शेवटी जे चांगलं असतं त्याचंच सगळेजण हे करतात, सहकार्य करतात.
त्यांनी उद्धव ठाकरेंचं सरकार बघितलंय, ते फक्त बोल बच्चन माणूस आहे, बाकी काही नाही आहे त्याच्यात अर्थ.
राज ठाकरेंनी या आधीच बीजेपीमध्ये यायला हवे होते.
raj thackeray पण आता बीजेपीत येण्याचाच विचार करत आहे, कारण त्यांनी इतके दिवस सगळं बीजेपीची प्रगती पाहिली आहे, काय करून राहिले आहे, तेही स्वतः विचार करणारेच आहे, त्यामुळेच ते हे निर्णय घेत आहे. तसेही त्यांचे वडील काका याच विचाराचे होते, त्याच्यामुळे शेवटी जे चांगलं असतं त्याचंच सगळेजण हे करतात, सहकार्य करतात. आणि मोदींचं इतकं मोठं कार्य आहे, अमित शहांचा त्याला सपोर्ट आहे, म्हणून सगळे चांगल्या विचाराचे लोक एकत्र झालेले आहे आणि बीजेपी निवडून येणारच आहे.
तर raj thackeray पण बीजेपीमध्ये आले आहे, त्यांनी बीजेपीला सपोर्ट केला आहे, कारण मोदींचं जे राजकारण आता आपण दहा वर्षात बघतो आहे, त्या मोदींच्या राजकारणामुळे सगळेजण देशाचा विकास पुरुष म्हणून मोदींकडे बघतात आहे. त्यात मग राज ठाकरेंना पण आता जाणवायला लागला आहे की आपणही मो मोदींना सपोर्ट केला तर तिथे देशाची प्रगतीच आहे, कारण त्यांनी उद्धव ठाकरेंचं सरकार बघितलं आहे आणि त्यांना माहिती आहे की काही अर्थ नाही आहे त्यांच्या बोलण्यात, ते फक्त बोल बच्चन माणूस आहे, बाकी काही नाही आहे त्याच्यात अर्थ. त्याच्यामुळे राज ठाकरेंनी हिंदुत्वाला सपोर्ट करण्यासाठी म्हणून बीजेपीमध्ये प्रवेश केलेला आहे.
आज देशामध्ये बीजेपी हा इतका प्रचंड आणि अफाट पक्ष आहे की ह्या पक्षांमध्ये पाठिंबा आणि त्यांचं त्याची प्रतिष्ठा इतकी उंचावलेली आहे जागतिक लेवलवर की सर्व पक्षांना ह्या पक्षाशिवाय आता पर्याय उरला नाही आहे. raj thackeray इतके वर्ष वाट पाहत होते, पण आज शेवटी त्यांनी बीजेपीला पाठिंबा देऊन एक फार मोठं असं कार्य केलेलं आहे आणि ह्या पक्षाचा सर्व दिशेने आणि सर्व प्रकारनी इतका विकास झालेला आहे की सगळे लोक एकच त्यांना फक्त कमळ हे हा पक्ष आणि हे चिन्हच फक्त त्यांच्या लक्षात राहील. बाकी सगळ्यांनी नुसती देशाचा विकास न करता बाकी गोष्टींकडे लक्ष देत गेले, परंतु आर्थिक लेव्हल, सा सामाजिक आणि बाकी ह्याच्यावरती त्यांनी खूप दुर्लक्ष केलं.
खूप सुंदर. राज ठाकरेंनी या आधीच बीजेपीमध्ये यायला हवे होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की उद्धव ठाकरेपेक्षाही कणखर भूमिका घेणारा आणि सक्षम नेतृत्व देणारा raj thackeray हीच एक व्यक्ती माझ्या मते आहे.